लोकसभेचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले ग्रामीण भागात प्रचार करताना पाहायला मिळत आहेत महायुतीचे सर्व नेते उदयनराजे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यातच छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पत्नी ग्रामीण भागात प्रचार करताना दिसत आहेत लोक मला आणलं नाही ते इतकं छान नाही तुम्ही म्हणतात की इकडचं सोना हुए। अप, अपना जो सोनं आहे अपना पर्यटन जे आहे ते आपलं सोना आहे ते, मुझे है, आप ते भी मला म्हणजे मालूम आहे हो सबको तुम्ही तुम्हाला माहिती मी हिंदी आणि मराठी आणि यहाँ पे जो पर्यटन है अगर अपन अभी शहर में जाते हैं तो ला काई ला काई बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग, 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 मस्त अपने बिल्डिंग, बिल्डिंग ला लं मध्य हवा नहीं देता है या उससे ऑक्सीजन नहीं मिलता है उससे अपने को कुछ नहीं सिर्फ एक के ऊपर एक आदमी रहता है एक कितने हजारों लोग आप मुंबई गये ना सर ना तुम्ही तुमसे नाते बाई के पास कितने असे लगते तुम्हें बगित कस है अपने हे गावाला तस नको कराए जो ये सब पर्यटन है उसको ध्यान रखते हुए कैसे विकास का काम ताकि बच्चे अपने बाहर नहीं जाए यहीं पे काम करें ये उदयन राजे का सोच है और वैसे ही वो करना चाहते हैं कि यहाँ का जो अगर यहाँ पे अपन बदल के बिल्डिंग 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 लगाएंगे तो बॉम्बे से कैसे अलग होगा वो एक पॉल्यूशन वहां पे सांस लेने को सांस स्वच्छ लेने को नहीं है पानी स्वच्छ नहीं है माला तो वाटत नहीं तथे जाए मैं माला वाटत नहीं कि तुम च मुल तिथे जाओ कि इतनी भीड़ भाड़ में रहने के लिए किस लिए अगर यहीं पे अगर कुछ हो सकता है जिससे एम में काम या अपने आसपास में काम हो सकता है तो अपने बच्चे यहीं के यहीं रहे और यहीं पे काम करें तो कितना अच्छा होगा और मत की प्रचार से गरज नहीं है दुनिया सभा ने बीजेपी चल घातला है तुम जी बाजू कुछली है ना थोड़ा मी पण बोलून बोलून तुम्ही सांगा तुमची बाजू कुठली आहे बर आणि बीजेपीचे चे उमेदवार कोण आहेत आणि तुम्ही म्हटलं ते पण से चिगंदर राजे भोसले पण बीजेपी मध्येच आहे पण त्यांची उमेदवारी आता महिना सांगतो <laughs> तो दोनों दोनों भाई एक ही पार्टी में हैं दोनों एक दूसरे का साथ भी दे रहे हैं आप सब भी उनका साथ दे रहे हैं तो यहाँ का विकास ज्यादा दूर एकदम भी नहीं है मुझे ऐसे लगता है यहाँ पे यहाँ पे ऑलरेडी विकास है ये नहीं जाना चाहिए क्या तुम्हारा इसका जैसे पानिया है इतने पेड़ पौधे ये सब जो सच्चे में कहीं पे आजकल कुछ भी शहर में अपन जाए तर का बहुत सारे लोग हैं लेकिन लोगों के बीच में भी अकेलापन करते ना लोग खूब पाए तरीपन ऐसा एकट बना वक्ता है कहीं और तो अपना छोटा सा गांव ही हो फिर भी अपन एक दूसरे को देख सकते हैं एक दूसरे का पूछ सकते हैं एक दूसरे का ख्याल रखते हैं कल को किसी का बेटा नहीं है तो पड़ोसी भी देखते हैं वहां पे इतने पड़ोसी होने के बाद भी कोई एक दूसरे को देखता नहीं है हे सच्ची गोष्ट है कि नहीं तुम्हारा पनता तुम्हें नहीं है तुम्हें शहर गेला नहीं है शहर जाऊ बगित पन आईक होता अपना हाल को अपने लोग यहीं पे रखने हैं यहाँ से दूर नहीं करने हैं ये उदयन राजे का सोच है आप सब के लिए काम करणार आहेत विकासच्या काम करायचं आहे आणि करत आले आणि अजून करायचं आहे तुम्हाला माहित आहे की ते आता बीजेपीची तिकीटवर उभं राहिले आणि मागच्या वेळ कोणाला कोण थोडस ऐतिहासिक काय माहित असेल हो कदाचित ठीक आहे तर उदयरायचे उदयनराजेंना तुम्ही ओळखता असेल ना बोला की बोलायला आले तुमच्याशी अगर कुछ ऐसे है जो आप आपण की तुम्हाला सांगायचं असेल कुणाला काही बोलायचं असेल तर माईक देते खाली नक्की बोला आरोही अर्थाने मस्त आभार मानायला तिथे आलेली आहे तुम्ही नेहमी ने उदयनराजेंना ने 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 साथ दिलाय समान आणि हे परिवारला समान आणि आदर दिलाय तुम्ही नेहमी म्हणजे इतकं उन्हात येणार आणि बसणार आणि वेळ देणार हे खूप खूप आभारी आहे म्हणून सुंदर महिला आहे तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सगळ्यांच्या चेहऱ्यावर खरं मला वाटतंय की हो हा जो आनंद आहे राणी राणीसाहे भेटल्यानंतर तो अगदीच दिसतोय की त्या पहिल्यांदा भेटू दे किंवा काय का असे ना जसं राणी साहेबांनी सांगितलं की सहा आमदार आणि त्यांच्या प्रत्येक आमदाराच्या खाली इतकी कामं तर मला असं वाटतं की महाराज साहेब तर येतीलच भेटायला पण तुमच्या प्रश्नाला मी थोडस सा सांगते की तुम्ही तुमची जर कामं जी आहेत तसे शिवेंद्र महाराज समर्थच आहे ते सगळं तुम्हाला हे करायला मदत करायला पण तुमचं तुम्ही महाराजांपर्यंत जरी आलात तर असं कधीच होणार नाही कारण की त्यांच्या इथे हजार हजार लोकांची रोज रांग असते त्याच्यामुळे ते पोचतातच पण आपण पण थोडं हे घेतले पाहिजे आप की आपण महाराज साहेबांपर्यंत पोहचू आणि त्यांच्यापर्यंत एखादं काम आलं आणि ते होत नाही असं कधीच झालेलं नाही त्याच्यामुळे जसं सगळ्यांनी सांगितलं की इथे आम्ही फक्त राजकीय प्रवास करायला नाही आलो तुम्ही सगळेच परिवार आहेत दोन्ही महाराजांचे आणि जसं आतापर्यंत आपण महारा शिवेंद्र महाराजांना सपोर्ट करत आलो तसंच आता आपल्या महाराजांना त्या ह्याची गरज आहे तुम्ही सगळे त्यांचे आहेत परिवारातले आहात ते जरी पोचले नसतील तरी त्यांचं लक्ष सगळीकडे आहे त्यांचं रिपोर्टिंग तुमच्या गावाचं सगळ्या गावांचं रिपोर्टिंग त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात खासदारची कामं वेगळी आहेत त्यांना बऱ्याच गोष्टी करायला लागतात पण मी तुम्हाला आज साहेबांच्या निमित्ताने महाराज साहेबांचे की तुम्हाला इन्व्हिटेशन देते की तुम्ही एकदा जलमंदिरपर्यंत या तुमची कामं किंवा भेट की नक्कीच होईल आणि तुम्ही जे काही त्या सगळ्या एवढ्या छान महिलांना सॉरी तुम्ही इथे सगळ्यांना इथे एकत्र केलं तुमच्या निमित्ताने सगळ्यांनाच आम्हाला ही सुंदर जागा आणि सुंदर माणसं भेटायला मिळाली तर तुमचे खरच खूप खूप आभार आहे आणि आम्ही सगळे नाणी साहेब येतीलच येतील त्यांच्या निमित्ताने आम्हाला इथे यायला मिळेल आणि पुरणपोळीचा भेट नक्कीच करा जे काही इथे स्पेशल असेल आणि आम्हाला नक्कीच बोलू आम्हाला जाणार निवडून येणार दिल्लीला जाणार छत्रपती उदयन राजे भोसलेचा जय भवानी जै जय भवानी जै भारत माता की वंदे वंदे